घरामध्ये असे बरेच प्रकारे मसाल्याचे डबे असतात. त्या मसाल्याच्या डब्यामध्ये आपल्याला काय काय ठेवायचं आहे, माझ्याकडे देखील 3-4 मसाल्याचे डबे आहेत. त्यामध्ये मी कोणकोणत्या वस्तू ठेवल्या हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तुमच्यासोबत एक हेल्दी रेसिपी देखील शेअर करणार आहे. इथे मी मेथीची भाजी चांगली कट करून घेतलेली आहे, त्यासोबतच बटाट्याची किस करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. इथे आपल्याला 2-3 चमचे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठानंतर आपल्याला त्यामध्ये बाजरीचं आणि ज्वारीचं पीठ ॲड करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपण मुलांना बाजरीची भाकरी देखील आपण खाऊ घालू शकतो. नेहमीच आपण जर मेथीचे पराठे बनवतो तर आपण फक्त गव्हाचं पीठ वापरतो, पण आपल्याला मुलांना बाजरी, ज्वारी सगळे कडधान्य आपल्याला खाऊ घालायचे असतात, म्हणून आपण अशा पद्धतीने मसाले तयार करून त्यामध्ये टाकू शकतो. इथे मी लाल मिरची पावडर, हळद आणि धना पावडर एकत्र करून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये टाकून देणार आहोत. जे पीठ आपण घेतले त्यामध्ये टाकून देणार आहोत. जिरं, ओवा, बडीशेप हे देखील आपण टाकून घेतलेलं आहे आणि आपण मेथी आणि बटाट्याचं किस देखील त्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. यामध्ये मी कांदे स्किप केलेले आहेत, कांदे यामध्ये मी टाकलेले नाहीत. जर तुम्ही डाएट करत असाल तर संध्याकाळसाठी तुम्ही ही रेसिपी फॉलो करू शकतात आणि मुलांना टिफिनसाठी देखील तुम्ही असे पराठे बनवून देऊ शकतात. मुलांना पराठे हा आयटम खूपच आवडतो, म्हणून याचे आपण वेगवेगळ्या पद्धतीने पराठे बनवून घ्यायचे. म्हणजे आपल्याकडे जे भाज्या असतात, पालकची भाजी असते, गाजर, बीट यांचे देखील आपण पराठे बनवून मुलांना खाऊ घालू शकतो. इथे मी अद्रक लसूणची पेस्टमध्ये थोडं पाणी टाकून घेतलं आहे, जेणेकरून ते सगळं सारण आपल्या एकजीव करता येईल. सर्व टाकल्यानंतर थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला त्याला व्यवस्थित अशा पद्धतीने कणिक मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीचं कणिक मळतो तसंच आपल्याला जसं पाणी लागेल तसं आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. यामध्ये तुम्ही कोणतेही म्हणजे ज्वारीचे, बाजरी आणि बेसन, तांदूळ, नाचणी या सगळे पीठं तुम्ही एकत्र करून देखील पराठे बनवू शकतात. कणिक आपल्याला अशा पद्धतीने छान असं मळून घेतलेलं आहे. तर कणिक अशा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण मळून घेतलेलं आहे. मी नेहमी तुमच्यासोबत किचन टिप्स शेअर करत असते, होम टिप्स शेअर करत असते आणि असे नवीन नवीन ब्लॉग घेऊन येत असते. जर तुम्हाला असे इंटरेस्ट असेल तुम्ही चॅनलवरती जाऊन सर्च करू शकता किंवा चॅनल देखील बघू शकता. तुम्हाला जर इंटरेस्ट असेल असे रेसिपींसाठी किंवा व्हिडिओसाठी तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता.
जेव्हा आपण एखादं काम करतो ना, म्हणजे किचनमध्ये स्वयंपाक वगैरे करतो, तेव्हा आपले भांडी खूप जमा होतात आणि जेव्हा आपल्याला असं आपल्याला थोडा वेळसाठी आपण मळलं कणिक, आता मला 10-15 मिनटं ठेवायचं आहे, तोपर्यंत काय करायचं, तर तोपर्यंत मी किचनमधले सर्व भांडे धुवून घेतलेले आहेत, जे आपलं तेवढं काम कमी होऊन जातं. हाताला तेल लावून घ्यायचं आणि पोळपाटला पण तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही तेलाने देखील नुसतं तेल लावून देखील ते बनवू शकता किंवा पीठ लावून देखील त्याला लाटून घेऊ शकता. जसं आपण थालीपीठ बनवतो त्यामध्ये आपण छिद्रे देतो तसं देखील तुम्ही बनवू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. तर इथं मी पीठ लावून छान असं लाटून घेणार आहे. अगदी गोलच चपाती येईल असं नाही, म्हणजे हे पराठे गोलच येतील असं नाही, कारण त्यामध्ये आपण मेथी आणि बटाट्याचं किस टाकल्या असल्यामुळे ते एकदम गोल होईल असं नाही, कारण ते खाली थोडं चिपकतं, म्हणून आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि मग नंतर तव्यावरती टाकून द्यायचं. दोघं साईडने आपल्याला घीमध्ये किंवा तेलामध्ये बटरमध्ये तुम्ही फ्राय करू शकता. दोघं साईडने छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. थोडं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, मुलांना टिफिनला देण्यासाठी खूप टेस्टी आणि पौष्टिक बनते. आमच्याकडे संध्याकाळी ऑलमोस्ट सगळे कोणकोणत्या भाज्याने मी पराठे बनवत असते. त्यासोबत तुम्ही शेजवान चटणी देखील देऊ शकता किंवा आपली टोमॅटोची गूळ टाकून जी चटणी बनवतो ती देखील तुम्ही सर्व करू शकता. जर तुम्हाला गोल आवडत असतील म्हणजे परफेक्ट गोल येण्यासाठी आपण एखाद्या प्लेटचा आधार घेऊ शकतो किंवा सुरीने चौकोनी देखील आपण कट करू शकतो. आपण मसाल्याचे डबे असतात ते कसे तर काय काय ठेवायचं ते बघणार आहोत. यासोबत तुम्ही दही नक्की सर्व करा, दहीसोबत हे पराठे खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं क्रिस्पी झालेले आहेत आणि कलर देखील त्याच्यामध्ये आपण चटणी पावडर आणि त्यामध्ये हळद टाकली म्हणून ते छान दिसत आहे. ते माझ्याकडे प्लास्टिकचे 2 डबे आहेत आणि एक स्टीलचा डब्बा आहे. याच्यामध्ये तुम्हाला पितळाचे देखील भेटून जाते. माझ्याकडे पितळाचे नाही, पण ते मला घ्यायचं आहे कारण ते देखील छान असतात. तर आपण मसाल्याच्या डब्यामध्ये काय काय भरायला हवे ते आपण बघूयात. मी 6-6 महिन्याचे पूर्ण किराणा भरून घेतलेला असतो. म्हणजे किराणा म्हणजे तेल वगैरे नाही, तर आपलं जे लाल मिरची पावडर असते, हळद असते, जिरं असतं, राई असतं, धना पावडर असतं, हे मी 3-3 महिने किंवा 4-4 महिन्याचं भरून घेतलेलं असतंय. इथे मी स्टीलच्या डब्यामध्ये मध्ये जो डब्बा आहे त्याच्यामध्ये लाल चटणी पावडर टाकून घेत आहे. ही चटणी पावडर मी विकतच आणलेली आहे, घरी बनवलेली नाही.
त्यानंतर साईडच्या डब्यामध्ये आपल्याला हळद टाकून घेतलेली आहे. तर आपल्या सगळ्यांना वेगवेगळे चमचे वापरायचे आहेत. एकाला स्टीलचं ज्याच्या डब्यामध्ये जो चमचा आहे तो आपल्याला यूज करायचा आहे. त्यानंतर हळदच्या बाजूला आपल्याला धना पावडर टाकून घ्यायचं आहे. धना पावडरनंतर त्याच्यामध्ये आपल्याला पावभाजी मसाला टाकून घ्यायचा आहे. नेहमीच आपण पावभाजी वगैरे बनवत असतो, तर आपल्याला हा मसाल्याचा डब्बा तयार करायचा आहे, म्हणून याच्यामध्ये सगळे मसाले टाकून घेणार आहोत. तुम्ही पावभाजी मसाला, सांबार मसाला, छोले मसाला असं यूज करत असाल तर तसे तुम्ही बरोबर आठवणीने डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. हे ओळखून यायला पाहिजे म्हणून मी त्याच्या बाजूला मीठ टाकून घेत आहे. जे मसाले असतील, गरम मसाला वगैरे असेल तर ते एका साईडला येणार नाहीत, म्हणजे आपल्याला समजायला हवे की रोजच्या भाजीचा कोणता मसाला आहे. त्यानंतर हिंग टाकून घेणार आहे. तर बऱ्याच भाजींमध्ये मी हिंग वापरते, तर मी मिठाच्या बाजूला हिंग टाकून घेतलेला आहे. ते आपल्याला थोडंसंच लागतं म्हणून मी थोडंसंच यूज करणार आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला आपल्याला छोले मसाला टाकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, तर छोले मसाला, मिरची पावडर आणि गरम पावभाजी मसाला एकत्र आलेले आहेत. त्यामध्ये छोटासा आपल्याला असा चमचा घ्यायचा, तो त्यावरती ठेवून द्यायचा आहे. काही जे स्टीलचे डबे असतात जे मसाल्याचे, त्याच्यावरती एक झाकण येतं, पण याला झाकण नाही आहे. आता हा प्लास्टिकचा डब्बा आहे, मी असंच घेतलेला होता, घरामध्ये माझ्याकडे होता, म्हणून जेव्हा आपण काहीतरी घ्यायला जातो तेव्हा एखाद्या वस्तू घेऊन येतो की असं समजून की रांगोळी वगैरे टाकायला कामात येईल. पण मी हे थोडं जे आपल्या फोडणीचे जे साहित्य लागतं ते मी टाकून घेणार आहे. म्हणजे एका डब्यामध्ये मी राई टाकून मोहरी टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी जिरं टाकून घेतलेलं आहे. ज्यांना जेवण बनवायची खूप आवड असते ना, तर त्यांना बऱ्याच गोष्टी लागतात, म्हणजे फोडणीसाठी हेच पाहिजे तेच पाहिजे असं सारखं बायकांचं चालू असतं. ज्यांना जेवण बनवायची आवड असते ना, ते अशा सगळ्या वस्तू बरोबर सांभाळून ठेवतात. राईच्या बाजूला मी मेथी दाणे टाकून घेतलेले आहे. फोडणीला आपण मेथी वापरतो हे बऱ्याच जणांना माहिती असेल. मेथीमध्येच आपल्याला जे उडदाची डाळ असते ती देखील आपण टाकून घेणार आहोत, ती नंतर टाकूया. तर आधी मी तिथं जी आपली कस्तुरी मेथी असते ना ती टाकून घेतलेली आहे. ही देखील आपल्याला थोडीफार एखादी भाजी आपण बनवत असतो तेव्हा लागत असते. माझ्याकडे नेहमीच मी जेव्हा किराणा करते तेव्हाच मेथी, जेव्हा कस्तुरी मेथी देखील आणून ठेवते. जिथे आपण मेथी दाणे टाकलेले होते तिथेच आपल्याला उडदाची डाळ असते ती टाकून घ्यायची. जेव्हा आपण सांबार वगैरे बनवतो ना तेव्हा आपल्याला फोडणीला हे साहित्य लागत असते. आता एक डबा खाली आहे, त्यामध्ये काय टाकायचं, तर आपण यामध्ये बडीशेप देखील टाकू शकतो, पण मी तर तीळ टाकते, कारण मी पराठे बनवते तेव्हा त्याच्यावरती मला तीळ टाकायची असते.
माझ्या घरी तीळ असतेच. आपण बऱ्याच जणांकडे जेव्हा आपण मकर संक्रांती वगैरे येते तेव्हा तीळ आणत असतो, पण माझ्या घरात नेहमीच तीळ असते, कारण मला पराठेमध्ये वगैरे लागत असते. तुम्ही बघू शकता हे दोन डबे मी पॅक केले, पण खरं सांगू या दोघं डब्यांपेक्षा मला जो वरती डब्बा ठेवलेला आहे तो जास्त आवडतो, कारण तो एकदम टाईट बसतो आणि त्यामध्ये जे पण सामान मी टाकलेलं असतं ते एकत्र होत.